श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण श्री स्वामी समर्थ महाराजांना नैवेद्य कसा दाखवायचा आणि नैवेद्य दाखवताना कोणते मंत्र बोलायचे हे आजच्या व्हिडिओमध्ये पठण करणार आहोत. श्री स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. नैवेद्य दाखवताना प्रथम भरीव गोल करून घ्यावा. पाणी तांब्या ग्लास ठेवण्यासाठी, जेवणाच्या ताटासाठी जर आपण अजून काही पदार्थ जसे की प्रसाद देणार असाल तर त्यासाठीही प्रत्येक नैवेद्यावर तुळशीपत्र आवश्यक आहे. तुलसीपत्राने महाराजांना नैवेद्य अर्पण करावा. ओम भूर्भुवस्वः तस्य वितुर्वरेण्य भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. हा मंत्र उच्चारत तुळशीपत्र पाण्यात बुडून एकदा मंत्र बोलावा. नैवेद्य अर्पण करताना उच्चारले जाणारे मंत्र: ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा. हे मंत्र उच्चारत ताटातील प्रत्येक पदार्थ प्रसाद सर्व महाराजांना तुळशी पात्राने भरवावे. शेवटी तुळशीपत्र महाराजाजवळ ठेवताना नैवेद्य समर्पयामी असे बोलावे. शेवटी महाराजांना मुजरा करावा. ओम प्राणाय स्वाहा याचा अर्थ वायूला शरीरातील श्वासाला समर्पित करणे. ओम उदानाय स्वाहा याचा अर्थ उदान वायूला म्हणजेच शरीरातील वरच्या भागातील कार्याला समर्पित. ओम अपानाय स्वाहा याचा अर्थ अपान वायूला म्हणजेच शरीरातील खालील भागातील कार्याला समर्पित. ओम व्यानाय स्वाहा याचा अर्थ व्यानवायूला म्हणजेच शरीरातील सर्व भागामध्ये ऊर्जा पोहोचवणाऱ्या वायूला समर्पित.
ओम समानाय स्वाहा याचा अर्थ समान वायूला म्हणजेच शरीरातील सर्व भागामध्ये संतुलन राखणाऱ्या वायूला समर्पित. ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा याचा अर्थ ब्रह्म म्हणजेच परमेश्वराला समर्पित. हे मंत्र उच्चारून भक्त देवाला नैवेद्य अर्पण करतात आणि त्यांच्याप्रती आपली भक्ती व्यक्त करतात. अशा प्रकारे श्री स्वामी समर्थ महाराजांना नैवेद्य अर्पण केला जातो. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.